साहेब ऐका ना, हो हो ऐका ना, सोयर थांबा ना, हो थांबा ना, थांबा ना. तुम्हाला आहे ना, हो ऐका ना, तासावर पाणी मिळालं ना, तासाला छोटा प्रश्न आहे पाण्याचा, पाणीला छोटा विषय, त्यामुळे काळजी करू नका. तुमचं फक्त आता माझ्या हातकवर त्या दगडाखाली गुंतले 13 तारखेपर्यंत. पाण्याच्या बाबतीत साहेब तुम्ही काळजी नका करू. आडोबाट कसं घालायचं साहेब ऐका ना साहेब, त्या राहुल दादाने थांबा ना, राहुल थांबा ना, ऐका ना, रे थांबा ना, आता मी नवीन आलेलो आहे ना. अरे त्यांच्या नका तोंडी लागू, त्यांना तर समजतच नाही काही, आपण काय बोलतो तेच ऐकून घ्यायचं. राहुल दादाने चारी केली ना, राहुल दादाने चारी केली, त्या चारीला कुठं कोणी बुत्तान लावलं माहिती आहे ना तुम्हाला? त्या पाईपलाईनला कॉन्क्रीट कोणी घालून ठेवलं माहिती आहे ना? आमचं दुपार सकाळीच बोलणं झालं ना.
यानंतर बहुजन क्रांती पक्षाचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट सतीजी पालवे या
हा
तुम्ही अजित पवाराचे एकदम जवळचे मित्र पूर्वीपासून आमच्या सगळ्या गावकऱ्यांना एकच मुद्दा सांगा की अजित दादा राष्ट्रवादी सोडून का गेले?
हा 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 सांगितलं ना मगाशी, काय ऐकलं का? ए थांब ना, सांगितलं ना, सांगितलं ना मगाशी. ऐका ना, ओ साहेब थांबा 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 थांबा, नाही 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 ओ साहेब, सगळ्यांना मी काय मग तुमचं थांबा, अरे अरे थांबा ना, थांबा ना.
बर देतो देतो.
साहेब ऐका ना, हो हो ऐका ना, सोयर थांबा ना, हो थांबा ना, थांबा ना. तुम्हाला आहे ना, हो ऐका ना, तासावर पाणी मिळालं ना, तासाला छोटा प्रश्न आहे पाण्याचा, पाणीला छोटा विषय, त्यामुळे काळजी करू नका. तुमचं फक्त आता माझ्या हातकवर त्या दगडाखाली गुंतले 13 तारखेपर्यंत. पाण्याच्या बाबतीत साहेब तुम्ही काळजी नका करू. आडोबाट कसं घालायचं साहेब ऐका ना साहेब, त्या राहुल दादाने थांबा ना, राहुल थांबा ना, राव ऐका ना, रे थांबा ना, आता मी नवीन आलेलो आहे ना. ए अरे त्यांच्या नका तोंडी लागू, त्यांना तर समजतच नाही काय आपण काय बोलतो तेच ऐकून घ्यायचं. राहुल दादाने चारी केली ना, राहुल दादाने चारी केली, त्या चारीला कुठं कुणी भुत्तान लावलं माहिती आहे ना तुम्हाला? त्या पाईपलाईनला कॉन्क्रीट कुणी घालून ठेवलं माहिती आहे ना? आमचं दुपार सकाळीच बोलणं झालं ना.
यानंतर बहुजन क्रांती पक्षाचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट सतीजी पालवे या
साहेब, आम्हाला फक्त ही सगळी Janta बसली ना, एक मुद्दा ऐकायला होता.
हा
तुम्ही अजित पवाराचे एकदम जवळचे मित्र पूर्वीपासून.
हा हा
आमच्या सगळ्या गावकऱ्यांना एकच मुद्दा सांगा की अजित दादा राष्ट्रवादी सोडून का गेले?
हा हा सांगितलं ना मगाशी, काय ऐकलं का?
नाही नाही, परत एकदा सांगा.
ए थांब ना, सांगितलं ना, सांगितलं ना मगाशी.
नाही, खरंच परत परत एकदा सांगा. खरं मुद्दा आहे तो. अरे ते मुद्द्याचं वेगळं.
ऐका ना ओ साहेब, थांबा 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 थांबा, नाही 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 ओ साहेब, सगळ्यांना मी काय मग तुमचं थांबा, अरे अरे थांबा ना, थांबा ना.
बर देतो देतो.